जय भवानी अशोक पाटील मित्रमंडळ सेक्टर 15 व जय भवानी मित्रमंडळ सेक्टर 15 ऐरोली आयोजित सार्वजनिक नवरात्र उत्सवानिमित्त देवी दुर्गा मातेची भव्य दिव्य मिरवणूक पार पडली. सर्वप्रथम माजी ज्येष्ठ नगरसेवक अशोक पाटील आणि माजी नगरसेविका संगीता पाटील यांनी देवींची आरती केली. मिरवणुकीची सुरुवात फटाक्यांच्या आतिषबाजीत करण्यात आली. मिरवणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात प्रभागातील सर्व पदाधिकारी, नागरिक व प्रचंड मोठ्या संख्येने महिला, माता भगिनी उपस्थित होत्या व अतिशय आनंदामध्ये, अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये भव्य दिव्य मिरवणूक प्रभाग क्रमांक 15 मधून पार पडली. प्रभाग क्रमांक 15 मधून माजी नगरसेवक अशोक पाटील व माजी नगरसेविका संगीता पाटील यांच्या पुढाकाराने, त्यांच्या माध्यमातून ही भव्य दिव्य विसर्जन मिरवणूक पार पडली. ऐरोली सेक्टर 15 ते रबाळे तलावापर्यंत सर्व महिला, पुरुष, बच्चे कंपनी, पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी गाण्याच्या तालावर नाचून भक्तिभावाने देवीचे रबाळे तलावात विसर्जन केले. यावेळी ऐरोली वार्ताला दिलेल्या प्रतिक्रिया.
सेक्टर 15 मधून समर सोसायटीतून बोलते, अनिता चव्हाण. अशोक दादा आणि संगीता पाटील यांनी आज 10 दिवस, 11 दिवस खूप मजेदार असं देवीचं स्वागत करून सगळ्यांना असं खेळ पैठणीचा, नथीचा, मुलांची ड्रॉइंग स्पर्धा, गरबा, दांडिया, वेगवेगळे गेम ठेवले. त्याबद्दल आम्ही मनपूर्वक संगीता पाटील आणि अशोक दादांचे आभार वर्षी बसावी आणि असेच आम्हाला खेळायला नवनवीन गेम भेटावेत, पैठणी भेटावी, दरवर्षी एकच नथ नाही तर अजून नथी भेटाव्या. देवीला साकडं घालतात. हे या वर्षी आता जी निवडणूक येते त्याच्यामध्ये नगरसेवक म्हणून अशोक पाटील आणि संगीताताई या दोघांनीच निवडून यावं आणि आम्हाला अशीच साथ द्यावी.
15 मधून अष्टविनायक सोसायटीमधून बोलते. आमचे नगरसेवक माननीय अशोक पाटील आणि संगीताताई पाटील एक नगरसेवकच नाही तर एक खूप छान त्यांना माणुसकी आहे, एक सुंदर त्यांचं व्यक्तिमत्व आहे. मी इथे गेले 20 वर्ष झालं सेक्टर 15 मध्ये राहते. मी त्यांना ते कोण आहेत काय आहेत मला माहित नव्हतं, फक्त त्यांचं एक व्यक्तिमत्व खूप सुंदर आहे. ते कधीच एक मी नगरसेवक आहे म्हणून त्यांची दहशत कधीच नसते. सगळ्यांशी ते प्रेमाने बोलून राहतात, खूप आनंदाने राहतात. त्यांचं एक छान व्यक्तिमत्व म्हणून मी त्यांना नेहमी वोटिंग करते. त्यांच्याकडून कोणतीच अपेक्षा न ठेवता इतके ते संगीताताई आणि अशोक पाटील सर खूप गोड आहेत, सर्वांशी मन मिळवून राहतात. त्यांची कधीच 15 सेक्टरमध्ये दहशत नव्हती, कोणाला काही धमकी वगैरे नव्हती. खूप प्रेमळ आहेत, गोड आहेत, अगदी सामान्य लोकांसारखे वागतात आणि वर्षानुवर्षे हेच आम्हाला नगरसेवक लाभले पाहिजे अशी मी देवीकडे इच्छा मागते. Thank you, धन्यवाद.
नमस्कार, मी सेक्टर 15 मधून आहोत. या भव्य दिव्य देवीच्या सोहळ्यामध्ये आमचे संगीताताई आणि अशोक दादा यांच्या साथीने आम्ही हा सोहळा खूप आनंदाने सार केला. गेले 10 दिवस आम्ही खूप मजा केली, खूप मजा, पैठण्या, वेगवेगळे गेम, त्याच्यानंतर सोन्याची नथ हे आम्हाला लाभलं. त्यासाठी या दोघांचेही धन्यवाद मानते आणि या देवी समोर हा सोहळा संपन्न होतोय. Thank you.
नमस्कार, मी माजी नगरसेवक अशोक पाटील.
या ठिकाणी माजी नगरसेवक संगीता पाटील यांच्या वतीने सर्वप्रथम जय भवानी मित्र मंडळ, त्याचबरोबर जय भवानी अशोक पाटील मित्र मंडळ या दोन्ही मंडळाच्या माध्यमातून सर्व माझ्या रहिवासी बंधू भगिनींना, देवी भक्तांना मनापासून धन्यवाद मानतो. कारण आपण स्वतः पाहताय, गेली 11 दिवस या ठिकाणी कुठल्याही प्रकारे जात, धर्म, पंथ न पाहता, भेदभाव न करता या ठिकाणी गुण्या गोविंदानं या आई जगदंबेचा आशीर्वाद घेतला. आई जगदंबेच्या समोर या ठिकाणी दांडिया रास, गरबा असो, मंडळाच्या माध्यमातून पैठणी असो, सोन्याची नथ असो, मुलांकरता चित्रकला स्पर्धा असो, विविध कार्यक्रम या ठिकाणी या माध्यमातून मंडळाच्या आम्ही या सर्व रहिवाशांकरता ठेवलेले होते. तर पाहिलं तर अतिशय उत्साहामध्ये या प्रभागामध्ये लोकांना आनंद घेता आला. या प्रभागाची ओळख ही अतिशय वेगळी आहे. जसा वाशीला सेक्टर 17 सागर विहार आहे, त्या पद्धतीनं हा ऐरोलीचा एक प्रभाग क्रमांक 15 म्हणून ओळख आहे. या प्रभागामध्ये राहणारे सर्व रहिवासी बंधू भगिनी अतिशय एका विचारानं, एका दिलानं, कुठल्याही गोष्टीचा त्या ठिकाणी गुंडागर्दी नाही. सर्व महिला असो, माता भगिनी असो, रात्री अपरात्री कधी ते मनमोकळेपणाने फिरू शकतात. आणि अशा या सर्व परिस्थितीमध्ये एक आदरणीय गणेशजी नाईक साहेबांचा कार्यकर्ता म्हणून काम करायला अतिशय आनंद होतोय. कारण आदरणीय गणेशजी नाईक साहेबांनी दिलेली शिकवण, तळागाळातील सर्वसामान्य लोकांना घेऊन जाणं, तळागाळातील सर्वसामान्य लोकांचे प्रश्न सोडवणं आणि सर्व ज्या माता भगिनी असतील, ज्येष्ठ नागरिक असतील यांचा सन्मान करणं हे आदरणीय गणेशजी नाईक साहेबांनी दिलेली शिकवण आहे. आणि या शिकवणीची शिदोरी म्हणून आम्ही सातत्याने या प्रभागामध्ये कार्य करत आहोत. जरी कार्य आम्ही करत असलो तरी ही ताकद माझ्या विभागातील सर्व रहिवासी बंधू भगिनींची आहे आणि हीच ताकद आई जगदंबेला नतमस्तक होऊन सांगतो, ही ताकद कायमस्वरूपी या माझ्या सर्व माता भगिनींची, रहिवासी बंधू भगिनींची राहावी आणि भविष्यामध्ये या सर्व लोकांची सेवा करण्याची संधी अतिशय आनंदामध्ये मिळावी, या एवढंच मी या निमित्तानं सांगेन. आणि पुन्हा एकदा माझ्या या दुर्गा मातेला नतमस्तक होऊन सांगतो की माझ्या प्रभागातील राहणाऱ्या रहिवासी बंधू भगिनींचं आरोग्य, सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं आणि त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण करण्याकरता ही जागृत देवी नक्कीच आशीर्वाद देईल अशी या ठिकाणी निमित्त मी इच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.